Tahsildar Kandhar gram Panchayat sarpanch Aarakshan 2025-30 ची आरक्षण सोडत आज या ठिकाणी पंचायत समिती सभागृहामध्ये kandhar येथे संपन्न झालेली आहे. यामध्ये kandhar तालुक्यामध्ये एकूण 116 ग्रामपंचायती आहेत. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 24 ग्रामपंचायती आरक्षित आहेत. त्यापैकी 12 ग्रामपंचायती या महिलांसाठी आहेत. अनुसूचित जमातीसाठी 3 ग्रामपंचायती आहेत, त्यापैकी 2 महिलांसाठी आरक्षित आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 31 जागा आहेत, त्यापैकी 16 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित आहेत. आणि खुल्या प्रवर्गासाठी एकूण 58 जागा असून त्यामध्ये एकूण 29 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित आहेत. असं एकंदरीत 116 ग्रामपंचायतमध्ये 59 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित होत आहेत. आज आरक्षणाची सोडत ही नियंत्रण अधिकारी माननीय उपविभागीय अधिकारी kandhar Aruna Sangewar madam यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सर्व या ठिकाणी विविध भागातून ग्रामपंचायतचे सदस्य, भावी इच्छुक सरपंच, पत्रकार आणि इतर सर्व सामान्य नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही प्रक्रिया पार पडलेली आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडला आहे की मागील 2 महिन्यापूर्वी ही आरक्षण सोडत झाली होती, मात्र नव्याने आज का काढण्यात आली? तर माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार नागरिकांच्या मागास प्रवर्गाचं पूर्वी 22% आरक्षण घोषित होतं. मात्र 2021 मध्ये एक रिट पिटिशन दाखल झाली होती आणि त्याच्या निर्णयानुसार नागरिकांच्या मागास प्रवर्गाचं आरक्षण 22% 27% करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगिक ही बदल झालेले आहेत. त्याच्यामुळं आजची पुन्हा नव्यानं आरक्षण सोडत प्रक्रिया आपल्याला राबवावी लागली. ही आरक्षण प्रक्रिया अतिशय व्यवस्थित पारदर्शीपणे या ठिकाणी राबविण्यात आली. कुठलीही अडचण या ठिकाणी आली नाही. त्यामुळे मी kandhar तालुक्यातील सर्व जनतेचं आणि होऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या सदस्य, सरपंच आणि इतर सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.